कशी करतो?
प्रकाश, आता तू इथे जे मासे पकडायला येतोस, प्रत्येक वर्षाला मी बघतो तर तूच असतोस.
हा,
तू आता किती वर्ष तू हे माशाचं आणि ही तुला आयडिया कशी अ, मनात आली?
हे कसं आहे बाळा, पहिलं आहे ना, लोक म्हातारी लोक आहेत ना, ते इथे करायचे, ते मी बघून बघून मी त्यांच्यावर यायचो आणि मग बघून बघून शिकलो.
हा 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 हा
आणि नंतर काय आलं, बघून बघून शिकलो आणि मग मी स्वतः करायला लागलो.
हा
मग मी एकटा करायचो, मग नंतर माझी पोरं जमा केली आणि मग ते मला टेक्निकल भेटली.
हा हा
पण या का असं लय मेहनत आहे रे.
हा
हो, समजा मोठं पाणी आलं आणि समजा इन धावताना जर पडला का मेला माणूस, पण बाजूच जातील पळून, <laughs> मासं खाणार खातील, तो मेला तो गेला, लय टेन्शनचं काम आहे.
हा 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 मासे खाणार. हा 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 अच्छा. आणि दिसतंयच ना आता चारी साईडला मोठमोठ्या दगडी, किती हार्ड काम आहे.
म्हणून मी दगडी.
त्याच्यातून तू एका पायाने उलट आदू आहे तरी तू एवढं काम करतोस.
बरोबर. होय, मी काय कसं माहिती आहे, मासा म्हण किंवा खेकडं म्हण आहे ना, मी काय खात नाही, एन्जॉय म्हणजे मित्र, हा आवड, मित्रमंडळी, घरातली माणसं असली, सगळे असली, हा भरपूर देतो देतो, तसं काय टेन्शन नाही.
हा हा हा, आवड. हा मित्रा सोयऱ्यांना पण भरपूर देतोस तू. हा
आणि ही वस्तू म्हणजे कसं माहिती आहे, ह्याला करंट बोलतात.
हा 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 हा
तो कशासाठी आणायला लागतो, जेव्हा दोन मासे भेटले त्या करंटात टाकायचे आणि मग ते आपलं घेऊन जायचं घरी बिरी.
हा हा
आणि मग आपली पोरं आहेत ना, काय काय असं नाही की बाबा कोण पैसे अडक्यावाली नाही, तर ती कशी,
हा नाही. हा
आम्ही मराठी शेतकरी पिकवतो भात नाचणीवरी, आम्ही मराठी शेतकरी पिकवतो भात नाचणीवरी, मास किरव्याचा रसा करोनी घालतो भातावरी, मास किरव्याचा रसा करोनी घालतो भातावरी, आम्ही मराठी शेतकरी, आम्ही मराठी शेतकरी पिकवतो भात नाचणीवरी. असं ही गाणं पोरं आमची म्हणतात.
हा
हा, आणि मग काय रसा बिसा करून ते भातावर घालून खायचा, तेवढा वेळ मारून घ्यायचा.
हा हा हा
असं आमच्या ह्या पोरांचे आहे.
Thank you Prakash. नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज चालू आहे आम्ही मासेमारी करायला आणि हा विषय म्हणजे माझा खूप आवडता आहे, मासेमारी, खेकडे पकडणे. मित्रांनो, ती दोन ते तीन दिवस आम्ही वाट बघत होतो, पाणी आता येईल आता येईल, पाणी काय आलं नाही. म्हणजे आमच्याकडे त्याला साखळी बोलतात. जेव्हा कड्यावरून पाणी येतं ते थोडं गरम येतं कड्याचं पाणी, त्यामुळे त्याला आम्ही साखळी म्हणतो. साखळी आता आलेली आहे, कारण दोन दिवस वाट बघून झाले, पाणी काय आलेलं नव्हतं.
आता जाऊन बघूया आपण. आवाज येतोय पाण्याचा आणि एकदम भन्नाट मासेमारी होणार आहे मित्रांनो, कारण तुम्ही सुरुवातीला बघाल की कसं काम केलं आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला पण मिळणार आहे. मी बोलून उपयोग नाही त्याचा, कारण तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघा. आणि हा व्हिडिओ नक्की तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्या इकडे बघा मित्रांनो, ही वाट कशी आहे ती नदीकडे जायला एकदम खतरनाक वाट आहे. हे बघा, ह्या इथून अशी थोडी वाट काढून जायचे. काल संध्याकाळी पाच वाजेपर्यंत इथे आम्ही होतो, पाणी नव्हतं, पण रात्री थोडाफार पाऊस लागला, त्यामुळे आता पाणी झालं आहे. हे बघा, अशी वाट काढत काढत जायची असते. पाण्याचा तुम्हाला आता आवाज येतच असेल. हे बघा कशी वाट काढायला लागते, लय खतरनाक आहे. आता आपण जाऊन बघूया. हे बघा, आवाज पण येतो आहे, कोणतरी गेलेले आहेत मासे पकडायला. आणि काय आहे मित्रांनो, ह्या इथे जबरदस्त हार्ड काम आहे हे, कारण मळ्याबिळ्यातून आमच्याकडे मासे नाही चढत. जोपर्यंत हे नदी साहेब खूप मोठी असते, दोन्ही साईडला डोंगर आहेत, त्यामुळे मळ्याबिळ्यात वगैरे काय मासे नाही चढत. त्या असंच काहीतरी एक आयडिया करावी लागते तरच मासे मिळतात. आणि हे प्रकाश लांजोळ बंधू, लवू, अंकुश ह्या लोकांनी ह्या लोकांनी ते बांधून ठेवलं आहे, ते तुम्हाला बघायला मिळालंच असेल. सुरुवातीला मी ते दाखवलंच आहे बघा. आणि ही आमची नदीवर जायची वाट, बघूया ती काय मिळत आहेत का. जा पाणी बघा आलं आहे आता, आवाज येतोय, वाट काढायला लागते, लय रान आलं आहे. हा बघा प्रकाश आहे ह्या इकडे. हम्म. ही बघा इन लावलेली आहे इथे, आणि ते बघा फोडून घेतलेलं कसं साईडने,
काय त्याला पण भिजलो भिजायचं.
आम्ही केलंय भारी.
पूर्ण तयारी.
ते मागे आता तो कसं
होय.
ते ते ते
म्हणजे म्हटलं
बारीक उचलं होतं ते वजराचं वर नाही निघाले.
गरम पाणी येत ना.
कचरा कसं घालतात ते.
मला काय नाही
ह्या इकडे बघा मित्रांनो, हे सानं कधी बांधून घेतलंय कसं ते. हे व्यवस्थित एक साईड पूर्ण बांधून घ्यायची आणि एक साईड पाणी जायला ठेवायचं. बघितलं दोन्ही साईडला कसं बांधून घेतलंय ते. हे बघा, आणि एक साईडला पाणी सोडलं आणि जो मासा येणार असतो तो एका साईडनेच येणार आणि त्या तिथे मग आपण ती इन लावायची असते. हे बघा, आणि आता किती प्रकाश आला आहे. दोन्ही अंकुश आहेत, लांजोळ दोन भाऊ आहेत आणि हा बंटी आहे इकडे. हे सगळे तयारी करतात आणि पाऊस पण छानपैकी लागतोय.
मासा बघवा.
मासा आता हा या इथून हे बघा मासे आता वरती जात आहेत.
तो बघा गेला आहे.
ते बघा, हा हा
तो बघा खाली पडत आहे, तो बघा खाली पडत आहे.
तो बघा पडला, केवढा मोठा आहे बघा.
तो बघा वर जायचं ते.
ते असून ते बघा केवढा मोठा मासा आहे तो, आता वरती चाललाय. मग असं आता समजायचं की आता मासे चढणार. पडला तो बघ, तो बघ. मित्रांनो, आता हे जे सर्व वाट बघतायत ते पाण्याची बघतायत. हाऊर हाऊर म्हणजे गडूळ पाणी येणार आता. हे बघा हळूहळू आता गडूळ पाणी, आता गडूळ पाणी आलं की मासे वरती चढतात, तेव्हा ते हिंदीमधून पकडायचे. हे बघा हळूहळू मासे पण चढत आहेत, ते तुम्हाला दिसत आहेत. ते बघा.
हे बघा आता इन काढायला गेलाय प्रकाश.
यायला पाणी कमी आहे.
अजून पाणी भरपूर पाहिजे, त्या वेळेला मासा येणार जास्त. हा बघा आता परत इन लावतोय, बघा कशी लावतोय तो.
ते वरती आहे.
हा बघा हा वरती बोलतो. काल बांध बांधत होता तो तुम्ही बघितला कसा बांधत होता तो. असा त्याच्या साईडला ठेवायचा, मासे तिकडे जाऊ नये म्हणून.
वरती मोठी पुरी.
हे बघा कसे बांधून ठेवतात बघा.